दिंडोरी पेठ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार तथा विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस अजित दादा पवार पक्षाचे स्टार प्रचारक विनोदी अभिनेते भाऊ कदम यांची वणीत भव्य अशी रॅली काढण्यात आली. रॅलीस वणीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत ठिकठिकाणी स्वागत केले. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित दादा पवार गट, भाजपा, शिवसेना शिंदे गट, आरपीआय महायुतीचे घटक पक्षाचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक थुक्करवाडी फ्रेम व विविध चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. वणीच्या जगदंबा माता मंदिरात अभिनेते भाऊ कदम यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जंगी स्वागत केले. यानंतर श्री जगदंबा माता मंदिरात जाऊन श्री जगदंबेची अभिषेक पूजा भाऊ कदम यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी श्री सप्तशृंगी देवी ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, विश्वस्त गणेश देशमुख, बाळासाहेब देशमुख तसेच पुरोहित सुधीर दवणे यांनी स्वागत करीत श्री जगदंबेची प्रतिमा व प्रसाद देऊन सत्कार केला. वणीचे सरपंच मधुकर भरसट, वनोरेचे सरपंच तथा नरहरी झिरवाळ यांचे पुत्र दीपक झिरवाळ, उपसरपंच विलास कड यांनी ग्रामस्थांच्या वतीने स्वागत व सत्कार केला. यानंतर महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ व त्यांची निशाणी असलेल्या घड्याळ चिन्हाचे प्रचारगीत डीजेवर लावून शेकडो महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नरहरी झिरवाळ यांच्या जयघोषात कारच्या सनरूफमध्ये अभिनेते भाऊ कदम हे उभे राहून नागरिकांना अभिवादन करीत संपूर्ण गावातून मोठ्या जल्लोषात रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान महिला वर्गाने ठिकठिकाणी भाऊ कदम यांचे औक्षण करून स्वागत केले. तसेच चौका चौकातून फटाक्यांची आतिषबाजी करीत कार्यकर्त्यांनी स्वागत केले. रॅली देवी मंदिर रोड, शनी चौक, जैन मंदिर, शिवाजी रोड, तेली गल्ली, शिंपी गल्ली, बाजार मंडई, पंचाळ गल्ली, महादेवनगर, डॉक्टर आंबेडकर नगर, संविधान चौक मार्ग नेऊन ग्रामपंचायत कार्यालय येथे रॅलीची सांगता झाली. रॅली दरम्यान भाऊ कदम यांनी बुद्ध विहारात जाऊन डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार व तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची पूजा करून अभिवादन केले. यावेळी बुद्ध विहारात गौतम गांगुर्डे, स्वप्नील जगताप, जितेंद्र शिरसाट, कैलास धूम, बंटी बागुल, प्रवीण गांगुर्डे, अनिल गांगुर्डे आदींनी भाऊ कदम यांचे स्वागत व सत्कार केला. रॅलीत सरपंच, उपसरपंच यांच्यासह डॉक्टर मधुकर आचार्य, दीपक झिरवाळ, सुरेश वर्मा, रोशन समदडिया, रविकुमार सोनवणे, राजेंद्र थोरात, मनोज शर्मा, मुकेश सिसोदिया, दर्शन दायमा, आबा मोरे, गणेश पैठणे, विशाल कड, गणेश कड, रत्नाकर पगारे, सागर पगारे, प्रवीण गांगुर्डे, चरणदास करवंदे, प्रमोद बांबेरे, जमीर शेख, गणेश देशमुख, मनोज खांडवी, निखिल कटारिया, कुंदन जावरे आदींसह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वणीत निवडणुकीचे वातावरण नरहरी झिरवाळमय असून नरहरी झिरवाळ हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त करीत मतदारांनी वीस तारखेला घड्याळ या निशाणीचे बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन अभिनेते भाऊ कदम यांनी केले.
मी सर्व जनतेला आवाहन करतो की अरे बाईट घेतोय ना. मी सर्व जनतेला आवाहन करतो की झिरवळ साहेबांना नक्की बहुमताने निवडून द्या आणि त्यांना आमदार करा. तीन नंबरचं बटन दाबा आणि आपली निशाणी घड्याळ आहे, घड्याळाच्या बाजूला जे बटन आहे ते दाबा. तीन नंबर लक्षात ठेवा आणि बहुमताने निवडून द्या.
झिरवाळ साहेबांना विजय करा.
झिरवळ साहेबांना विजयी करा. एकच वादा, अजित दादा.
NCN न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.